लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गैबी बोगद्यातील पाण्याचा विसर्ग होणाऱ्या ओढ्याच्या बाजूचा रस्ता करावा, शेतकऱ्यांचे पालकमंत्री आबिटकर यांना निवेदन. गैबी बोगद्यापासून सोन्याची शिरोली कुडुत्री रस्त्यापर्यंत ओढ्याच्या दोन्ही बाजूला रस्ता नसल्याने शेतकऱ्यांना अनेक अडचणी निर्माण होऊ लागल्या आहेत. संबंधित शेतकऱ्यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिलं आहे. येत्या 15 दिवसात संबंधित विभागाने कार्यवाही न केल्यास आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीनं भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक नंदकुमार पाटील यांनी दिला आहे.
गैबी बोगद्यापासून सोन्याची शिरोली ओढ्यापर्यंत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बोगद्याचं काम करताना ओढ्याच्या दोन्ही बाजूंना 100 फूट रुंदीचे संपादन केलेले आहे. प्रत्यक्षात 15 फूट रुंद क्षेत्रातून पाणी जातं. 85 फूट क्षेत्र संपादित शिल्लक आहे. संपादित केलेल्या क्षेत्रातून 12 फूट रुंदीचे रस्त्याचं काम व्हावं अशी मागणी गेली 3 वर्षापासून परिसरातील शेतकरी करत आहेत. सतत निवेदन देत आहेत. मात्र त्या निवेदनाला वाटाण्याच्या अक्षता देऊन संबंधित विभागाने टाळाटाळ केलेली आहे. संपादित जमिनीची संबंधित अधिकारी संमती मागताहेत. तसेच संपादित क्षेत्राचे भूमी अभिलेख मोजणी करून त्यांना नोटिसा काढून रस्त्याचं काम करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेतली जात नाही. 1 महिन्याच्या आत सतत कामाची सुधारणा न केल्यास 25 सप्टेंबरपासून उपोषण करण्याचा इशारा भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक नंदकुमार पाटील आदींसह शेतकऱ्यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.